सगळा inner child healingचा तुमचा प्रवास कसा होता आणि तुम्हाला काय एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे ते तुम्ही आता सांगू शकता.
आधी तरी खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. कारण असं होतं की खूप म्हणजे एकतर माझा स्वभाव हळवा असल्यामुळं मला असं पटकन मनाला गोष्टी लागायच्या आणि एकतर खूप ओव्हर थिंकिंग होत होतं त्यामुळं आणि त्याचा सगळा परिणाम मग माझ्या शरीरावर व्हायचा, मनावर तर व्हायचाच, शरीरावरही व्हायला सुरुवात झाला. त्याच्यामुळं असं झालं की आता काय, आता म्हणजे हे सगळं मी YouTubeवर बघत होते या गोष्टी की मॅनिफेस्टेशन आणि हे असं तसं सगळं healing कसं असतं, काय असतं. पण ऍक्च्युअल जेव्हा तुमच्या कोर्समध्ये मी आले तेव्हा मग मला ते डीपली सगळं कळायला लागलं की बाबा नक्की काय असतं आणि आपण म्हणजे काय नक्की करायला पाहिजे. कारण असं नुसतं मॅनिफेस्ट करा असं म्हणून गोष्टी होत नाहीत. म्हणजे त्याच्यामध्ये ग्रॅटिट्यूडची फिलिंग लागते, ते त्याच्यावरती ट्रस्ट ऑन your trust म्हणा किंवा तुम्हाला म्हणजे फॉरगिव्हनेस लागतो.
होत नाही.
या सगळ्या गोष्टी एक एक कळत गेल्या मला नंतर नंतर. तर तो फील जो म्हणजे उगाच आपलं करायचं म्हणून पाट्या टाकायच्या म्हणून टाकायच्या असं करू शकत नाही आपण, तो फील करायला लागतात गोष्टी, हे कळलं. आणि ते आपोआप म्हणजे मग नंतर हळूहळू मग मनाला ती सवय लागली. कारण आपण शरीराला वळण लावू शकतो की डिसिप्लिन आणू शकतो, पण सगळ्यात महत्वाचं मनाचं आहे ना. तर मनाला जेव्हा डिसिप्लिनची सवय होईल तेव्हा मग ते सगळं आपोआप बाकीच्या सगळ्या गोष्टी होतात. तर ती मनाला सवय लागली माझी आपोआप. आणि माझं असंही व्हायचं की सकाळी म्हणजे योगा वगैरे करायची मी, पण त्यातही कधी कधी चालढकल व्हायची किंवा असं रोज करणं व्हायचं नाही, असं अशा गोष्टी असायच्या, किंवा वॉकला जाणं म्हणा किंवा आपल्या स्वतःसाठी. तर या गोष्टी सगळ्या त्याला वळण लागलं की लवकर उठायलाच पाहिजे, या गोष्टी करायलाच पाहिजेत सगळ्या. आणि मग हळूहळू मग वेळ पूर्वी पुरत नव्हता मला अक्षरशः, म्हणजे सकाळची वेळ कशी कामात निघून जायची अक्षरशः ते कळायचंच नाही. पण नंतर हळूहळू इतका वेळ उरायला लागला, म्हणजे सगळी कामं करून सुद्धा स्वतःसाठी वेळ उरायला लागला. मग माझ्या स्वतःच्या हॉबीज आणि मी क्रोशाचं करते तर मला आवड होती त्याची, पण असंच कंटाळा किंवा मनातनं असं आतून वाटायचंच नाही की आपण काहीतरी आपल्यासाठी करावं, आपल्या विरंगुळ्यासाठी किंवा आपल्या स्वतःसाठी. पण नंतर हळूहळू ते पण चेंज व्हायला लागलं. मग मी माझ्या स्वतःसाठी, माझ्या स्वतःच्या हॉबीजसाठी वेळ द्यायला लागले.
वाह!
रिलेशनशिप्स म्हणाल तर मग ते मध्ये मनात कुठेतरी खटकायचं की असं का होतंय. तर मग तुम्ही जे ट्रिगर्स रिलीज केले रिलेशनशिपवरती, आपण जे ICH मध्ये काम केलं, त्यांनी म्हणजे अक्षरशः कायापालट झाला म्हणायला हरकत नाही.
हं. <chuckles>
साठी सुद्धा मॅनिफेस्ट केलं होतं की त्याला चांगला जॉब लागू दे म्हणून, तर त्याच्या मनासारखा जॉब त्याला मिळू दे, कारण त्याला बरेच दिवस जॉब नव्हता.
हं, हं.
तर ते झालं माझं आणि आता तो व्यवस्थित ऑनलाईन त्याचं चालू आहे, त्याच्या मनासारखं त्याचं सगळं व्यवस्थित चालू आहे, टचवूड.
वॉव! ग्रेट. मस्त. किती छान.
त्यामुळं <laughs> तो म्हणजे एक
<chuckles> म्हणजे इतकी मॅनिफेस्टेशन पॉवर वाढली, की स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठीही तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता.
हो.
ग्रेट.
हो, हो. आधी असं होतं की मी काहीच करत नाही तो, असंच आहे त्याचं, तसंच आहे त्याचं, म्हणजे नुसतं निगेटिव्ह थॉट्सच त्याच्याबद्दल मनात येत असायचे आणि मी डिस्कस पण घरी तसंच करायची की असं आहे बाबा त्याचं.
हं. हं.
पण जेव्हा आपलं सुरू झालं healing आणि हे सगळं, तेव्हा मला कळायला लागलं की आपण निगेटिव्ह नाही तर पॉझिटिव्ह विचार आणायला पाहिजे, तर तेच आपण एनर्जी आपण दुसऱ्याला ट्रान्सफर करू शकतो.
हं. नाही. ट्रान्सफर करू शकतो. येस.
तर कुठं चुकतंय हे कळालं मला, त्याच्यामुळे त्याप्रमाणे मग मी ते सगळं दुरुस्ती झाली माझी आणि ते व्यवस्थित झालं.
<chuckles>
नंतर बाकी सगळे रिलेशन्स पण घरामध्ये थोडेसे मिस्टरांबरोबर म्हणा, आई वडील किंवा माझे सासू सासरे, नाही म्हणलं तरी कुठेतरी आपल्याला गोष्टी त्यांच्या खटकत असतात. तर म्हणजे आणि मग ते होतं असं की ते हळूहळू तेच डेव्हलप होत जातं पुढं आणि मग त्याचा पुढं जास्त त्रास व्हायला लागतो.
हं.
तर हे सगळं थांबलं आणि ट्रिगर्स रिलीज केल्यामुळं तर म्हणजे खूपच वेगळाच अनुभव आला मला.
हं, हं, हं. फरक पडला.
आता खूप फरक पडला, कारण मनामध्ये आता कुठेही अडी नाहीये कुणाबद्दल किंवा असं कोणी असंच आहे तसंच आहे असं नाहीच वाटत.
हं.
म्हणजे आपण आपल्या म्हणजे स्वतःसाठी मला माझ्यासाठी जे चांगलं आहे ते
येस. कळतंय.
म्हणजे त्याच्यासाठी मन, त्याच्यासाठी आता मन तयार होतंय.
हं, हं.
मी दुसऱ्याचा आता विचार नाही करत की कोण कसं वागतंय आपल्याशी, असं काही विचार करत नाही.
मग
उलट त्यांना आपण ब्लेसिंग्स देतो, त्यामुळे ते आपल्याशी चांगलेच वागतात.
हं.
हा अनुभव आलेला आहे आणि मला अगदी नक्कीच आलेला आहे.
हां, ग्रेट. मस्त. म्हणजे स्वतःच्या इमोशनचा कंट्रोल स्वतःच्या हातात आलेला आहे आता, की कुठल्याही बाबतीत.
त्यामुळे रिलेशन एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
ट्रिगर रिलीज हा टूलच तुम्हाला मिळाला.
आणि लिमिटिंग बिलीफ्स होते खूप मनामध्ये की असं केलं नाही तर असं होईल, तसं केलं नाही.
हं.
एक सॉर्ट ऑफ अंधश्रद्धा किंवा असं काही असे बरेच बिलीफ्स होते की असं करायला पाहिजे, नको असं सांगितलं तर करायला पाहिजे वगैरे, असं जे जे चुकीचं होतं ते सगळं डिलीट झालेलं आहे आता मनातून.
<chuckles> हं.
आणि त्यामुळं बरंच म्हणजे मेंटली खूप हलकं वाटतंय आता मला, स्टेबल झालंय.
हं, हं. स्टेबल आलं. वॉव! आणि मग रिलेशनशिपच्या बाबतीत तर तुम्ही हे सांगितलं. आता तुमचं करिअरचं काय सुरू झालं आणि कसं स्टेबल झालं तेही सांगा, की करिअरच्या बाबतीत काही चेंजेस झाले?
करिअरच्या बाबतीत म्हणायचं तर आता सध्या तरी चेंजेस ॲज सच नाही, पण मी म्हणजे त्या दृष्टीने पाऊल उचलायला सुरुवात केली आहे. कारण आता माझं पॅशन आहे क्रोशे, मला आवडतं ते करायला आणि पहिल्यापासून आवडत होतं.
हं.
पण असं व्हायचं की एकतर ते मला मान-पाठ एक होते त्यांनी.
हं.
त्यामुळं ते बराच वेळ करता यायचं नाही. पण मग ते तुम्ही सांगितलं की ते तुमचं पॅशन असेल तर तुम्ही कसंही ते तुम्ही निभावू शकता म्हणून.
हं. करू शकता.
तर ते हां. तर मग ते मी घेतलं मनावरती आणि आता मी सुरू केलेलं आहे ते. आता थंडी आणि पावसाचे दिवस आहेत तर मग डिमांड असते.
हं.
त्यामुळे मग आता त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.
Yes.
आणि परत एक्झिबिशन्स वगैरे लावायचे.
सेकंड सोर्स ऑफ इन्कम तुमचा जो सुरू केलात तुम्ही, की जिथे तुमचं मन थोडंसं हे व्हायचं, तिथे कसं स्टेबल झालं, की तो जो सोर्स ऑफ इन्कम जो सेकंड तुम्ही सुरू केला घरातल्या घरात.
हं. हं. हां, हां, हां.
हे विचारतेय मी.
तर मला ट्रेडिंगमध्ये म्हणजे माझे मिस्टर ट्रेडिंग करतात. पण मला अजिबातच आवड नव्हती ट्रेडिंगची.
हं, हं.
म्हणजे आवड इन the म्हणजे असं ऐकून होते, की बाबा त्याच्यात पैसे जातातच. त्यामुळे मी लक्ष घालायची नाही त्याच्यामध्ये फारसं. तर हळू-हळू मिस्टरांनी मला तयार केलं, की "अगं तू तो म्हणजे असं असं नको समजू, की तो सट्टा बाजार किंवा काय असं जे त्याला निगेटिव्ह हे दिलेले आहेत, शब्द दिलेले आहेत त्याला, तर तू तसं नको समजूस.
डोक्यात घेऊ नको. हं. <chuckles> हं.
तू त्याचा अभ्यास कर आणि वाटल्यास कमी पैशानी सुरू कर आणि ऑब्झर्व्ह कर आधी आणि मग त्याच्यामध्ये तुला इंटरेस्ट वाटला, आधी पेपर ट्रेडिंग कर. तुला जर आवडलं ते वाटला इंटरेस्ट तर मग पुढे जा तू." तर मी ते सुरू केलं, म्हणजे अभ्यास सुरू केला त्याचा.
हं, हं.
तर माझ्या मिस्टरांची पण साथ होती, पण आपण जे मनी healing केलं त्याच्यामुळे तर मला म्हणजे ड्रास्टिक त्याचा फरक जाणवला ॲज सच की मनी ब्लॉकेजेस आणि मनी ब्लॉकेजेस तुम्ही म्हणता तसं फक्त मनी ब्लॉकेजेस नसतात, तर ते हे सगळं जे बाकीचं पण असतं, रिलेशनशिप्स किंवा तुमच्या मनात काय असतात मेंटल ब्लॉकेजेस, त्या सगळ्याचा परिणाम तो मनी ब्लॉकेज वर होतो, मनीवरती होतो.
येस. येस. हं. हं.
तर ते सगळं आपण inner child healing मध्ये ते सगळं आपण म्हणजे जे 10 सेशन्स झाले त्याच्यामध्ये सगळं ब्लॉकेजेस निघाले.
केलं. रिलीज झालं.
त्यामुळे मला ट्रेडिंग म्हणजे असं नाही म्हणत मी की ट्रेडिंगमध्ये मला लॉस होतच नाही, पण जरी झाला तरी मी मेंटली स्टेबल असते.
हं. स्टेबल.
परत पुढे आपण कुठे, हां, कुठे आपण आपल्याला कुठे थांबायचंय, नंतर कुठे आपल्याला एक्झिट करायचंय किंवा कुठे परत एंट्री करायची आहे, हे डिसिजन्स आता मी घेऊ शकते.
डिसिजन घ्यायचंय. हं, हं.
त्यामुळे मला व्यवस्थित म्हणजे माझा खर्च मी काढू शकते, इतपत आता माझी सुरुवात झालेली आहे.
काढू शकता. वॉव! <chuckles> किती छान.
अक्षरशः.
ट्रेडिंग किंवा स्टॉक हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, इथे मी नेहमी सांगते त्याप्रमाणे तिथे हाय एनर्जी लागते. कशी हाय एनर्जी लागते, जसं तुम्ही आता सांगितलं तसं, की एक एरिया ऑफ लाईफ आहे, जसं मनी एरिया आहे, तर तो रिलेशनशिप, हेल्थ सगळ्यावर इफेक्ट करतो.
हो.
वाईस वर्सा पण असतं, की एक एरिया जर का तुमचा प्रॉब्लेमॅटिक आहे, तर बाकी एरियाजमध्ये पण त्याचा रिफ्लेक्शन येणार आहे. तर ट्रेडिंग आहे, स्टॉक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, इथे मनी एनर्जी, तुमचे स्वतःचे व्हायब्रेशन हाय पाहिजे. कारण की इथे रिस्क घेण्यासाठी त्या अपॉर्च्युनिटीज ओळखता आल्या पाहिजेत. स्वतःच्या मनाच्या विचारांची स्पष्टता पाहिजे, क्लॅरिटी पाहिजे. जसं तुम्ही म्हणालात तसं की आता लॉस झाला तरी मला एवढं नाही वाटत. मग तिथे जर का तुम्ही आधीच करू का नको, लावू का नको, मग इथे बुडले तर, इथे लॉस झाला तर, या व्हायब्रेशनने जर का इन्व्हेस्ट केलं तर सेम तसंच मॅनिफेस्ट होणार. पण it's okay, loss झाला तर त्याच्यातनं काय लर्निंग मिळालं, काय कळालं, ओके काहीतरी चुकतंय, मग तसं करून पुढे केलं तर हे जे हाय व्हायब्रेशन जिथे मनी फ्रिक्वेन्सी आणि स्वतःची हे ट्रेडिंग वगैरे मध्ये लागते, तिथे तुम्ही अलाइन व्हायला लागता. आणि inner child healing मध्ये जे आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या केल्यात ना, की सरेंडर म्हणजे काय किंवा अलाइनमेंट म्हणजे नेमकं काय आणि कसं गोष्टी तुम्ही पुढे नेऊ शकता, या सगळ्या खूप मॅटर करतात. आणि मी खरंच मला खूप आनंद होतो की तुमच्या बाबतीत ते झालं आणि तुम्हाला ते कळालं. नाहीतर नाही बाबा माझ्यासाठी ते नाही, एकदाच लॉस झाला की गिव्ह अप, किंवा एकदा काहीतरी वाईट अनुभव आला की नाहीच माझ्यासाठी ती गोष्ट नाही, हे लिमिटिंग बिलीफ तयार व्हायला लागतं आणि पुढे पाऊल टाकणं अशक्य व्हायला लागतं, विचारांनी सुद्धा आणि थ्रू ॲक्शन सुद्धा. आता मी तुम्हाला हे विचारेन की आपण हेल्थच्या बाबतीतलं, आरोग्याच्या बाबतीतलं तुम्हाला काय चेंजेस वाटतात, की बाबा हेल्थमध्ये माझ्या कॉन्शियसली मला हे चेंजेस जाणवतात, की कसं वाटतंय
बरोबर. हेल्थच्या बाबतीत मला खूपच फरक जाणवतो, कारण एकतर माझं मन फ्रेश आहे, त्यामुळे माझा त्याचा सगळा परिणाम माझ्या हेल्थवरती दिसून येतो आपोआपच.
हेल्थवर?
त्यामुळे मला म्हणजे आपलं जे healing चालू होतं तेव्हा मला तुम्हाला सांगितलं मी तसं, मला थोडंसं उष्णतेचे त्रास होत होते किंवा ॲलर्जी वगैरे. तर तुम्ही जे सांगितलं मला की वॉटर थेरपी करायला सांगितली, मला इतका फरक, कारण मला ॲलोपॅथी जास्त घ्यायची नव्हती, कारण ते परत डॉक्टरांकडे गेलं की ऑलरेडी माझी काही मेडिसिन सुरू आहेत, त्याच्यामुळे परत मला इन ॲडिशन टू that मला नवीन घ्यायची नव्हती.
नव्हतं.
त्याच्यामुळे मला तो फरक म्हणजे अक्षरशः जाणवला की आपण जर मनापासून हे सगळं केलं तर त्याचा परिणाम होतो. म्हणजे वॉटर थेरपीचा तर मला खूप जास्त परिणाम झाला आणि मी तुम्हाला ते शेअर पण केलेलं आहे तसं.
होतं. ग्रेट. येस.
तर बाकी म्हणाल तर तब्येत उत्तम आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
वाह! मस्त.
आणि माझं जे गोल आहे जे ह्याच्या बाबतीमध्ये, हेल्थच्या बाबतीमध्ये आणि ह्याच्या बाबतीमध्ये, त्याच्यासाठी पण माझं चालू आहे ट्रीटमेंट वगैरे. त्यामुळे ते सुद्धा आधी ट्रिगर्स होते माझ्या मनामध्ये की काय होईल, कसं होईल. दवाखान्यात जायचं म्हटलं की मला असं पोटात गोळा यायचा अक्षरशः की आता काय बाबा पुढे, कारण एक तर गोळ्या औषधं घ्यायला लागतात, परत ते खेटे मारायला लागतात सारखे हॉस्पिटलचे, तर ते मनामध्ये खूप त्याचा हे असायचा, ट्रिगर असायचा तो.
<chuckles> हं.
तर तो ट्रिगर रिलीज झाला. आता मी अक्षरशः म्हणजे शांत मनाने सगळे हे या गोष्टी करते आणि मला कुठेही त्याच्यामध्ये असं त्रास नाही होत मनाला, मुख्य म्हणजे.
हं, हं. मस्त. खूप छान. I am so happy की तुम्हाला inner child healing आणि आपल्या या सगळ्या प्रवासाचं म्हणजे ॲडव्हान्स, इनर बॅलन्स आणि inner child healing ह्या सगळ्याचा एवढा छान मॅजिकल रिझल्ट मिळाला. जनरली लोकांना चमत्कार म्हटलं की असं वाटतं की काहीतरी एक दिव्य शक्ती येईल आणि ती चेंजेस आणेल. ती शक्ती आपल्या ऑलरेडी आतमध्ये आहे. युनिव्हर्सनी सगळ्यांना इक्वली दिलेली आहे. ती शक्ती नेमकी कुठे आहे आणि त्या पॉवरला आपल्या अलाइनमेंटमध्ये आणलं की असे मॅजिकल रिझल्ट, मॅजिकल परिणाम आपल्या आयुष्यात दिसायला लागतात. जे कोणी बघतायत आता अर्चनाजींचं शेअरिंग, तुम्हाला जर का या सगळ्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत. तुम्ही फ्री healing सेशन पण अटेंड करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येऊन लेटेस्ट healing सेशन कधी आहे त्याबद्दलचं तुम्हाला अपडेट मिळतील, तशाही प्रकारे करू शकता. दोन्ही फ्री healing सेशन अटेंड करून बघा, तुम्हाला छान वाटलं तर डेली healing चॅलेंजपासून तुमचा प्रवास सुरू करू शकता. आणि आता मी अर्चनाजींना एवढंच म्हणेन की thank you so much, thank you, तुम्ही पण मला संधी दिलीत की तुमच्यासोबत हे सगळं healing, हे सगळं रिलीजिंग काम सगळं करण्यासाठी.
Thank you so much.
कारण की एक एनर्जी जर का डिप्लीट आहे तर दुसरी एनर्जी तिला व्हायब्रेशन देऊ शकते किंवा तिला त्या डिप्लिशनमधनं काढू शकते. हा नियम आहे हिलिंगच्या ह्याच्यामध्ये आणि ती संधी मिळावी लागते. तर तुम्हीही मला ते करू दिलं आणि तुमच्याबरोबर. आणि I must say की ती काय म्हणतात ना, स्टुडियस स्टुडंट, की जे सांगितलंय ते करणे, आणि त्यामुळे हे मॅजिकल रिझल्ट मिळालेले आहेत.
<laughs>
So I am really glad आणि खरंच खूप छान आहे. युनिव्हर्सचे खूप धन्यवाद आणि सगळ्यात मोठं टॅपिंग आणि हिलिंगचे खूप खूप आभार की त्याच्यामुळे आपण जोडले गेलो आणि तुम्हाला त्याचा एवढा छान मॅजिकल रिझल्ट मिळाला. So thank you, thank you so much.
आणि thank you so much की तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि त्यामुळे मला इथपर्यंत येता आलं. नाहीतर म्हणजे माहित नाही, मी अजूनही त्या ह्याच्यामध्येच गुरफटून पडलेले असते की काय आता कसं काय पुढे वगैरे.
असते.
पण आता काळजी नसते माझ्या मनामध्ये कुठलीही, कुठल्याही म्हणजे कुठल्याही गोष्टीची जी काळजी करायची सवय लागली होती सारखी की आपलं कसं होईल, पुढे कसं होईल, मग आता काय, हे सगळं म्हणजे अक्षरशः हे आता माझ्या मनात अशा गोष्टीच येत नाहीत आता.
येत नाही.
त्याच्यामुळे त्याच्यासाठी युनिव्हर्सचे खूप आभार आणि तुमचे खूप आभार.
Thank you, thank you so much.